नमस्कार, मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पानगे कसे बनतात ते दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे आणि हे आधी बनवत होते, आता हळूहळू ह्याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. आजच्या पिढीला ह्या म्हणजे जुन्या ज्या पदार्थ आहे ते माहीत नाही आहे. आणि एखाद्यास काय होतं की संध्याकाळच्या वेळेला पोळी कमी पडते, तर मग त्यावेळेला हे पदार्थ हा जो आहे पानगा, जो सोपी आहे, एकदम छान दिसतो, तो केला तर पोटी भरतं आणि ह्याला गुळ आणि तुपासोबत खातात, पौष्टिक पण आहे. आणि आता मी हे तुम्हाला कसं बनवतात पानगा हा दाखवते. हा एक वाटी पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्याला आता भाजून घेऊया, जरा एक 2-3 मिनटं भाजून घेऊया. गॅस लावते मी. हे कणिक अशी थोडीशी भाजून घेऊ, थोडासा असा ब्राउनिश कलर सुरू झाला की हे काढून घेऊ. खूप जास्त काही भाजायची आवश्यकता नाही आहे. छान भाजून घ्या म्हणजे ते हलके होतात आणि खुसखुशीत पण होतात. छान याला खमंग वास यायला लागला आहे. मी गॅस बंद केला आहे आता. आता ह्याला एका ताटलीमध्ये काढून घेऊया आपण. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते मी, चवीप्रमाणे, असं थोडंसं चव यायला बस बिलकुल. तेलाचं मोहन टाकूया थोडंसं, म्हणजे 2 चमचा वगैरे टाकलेलं आहे मी, अंदाजे टाकलेलं आहे. गरम आहे, थोडं थंड होऊ द्या, गरम चटका लागेल. थोडंसं तेल टाकूया याच्यात. थोडंसं तेल अजून लागणार आहे. हे कणिकेमध्ये पहा असे हे झाली पाहिजे पूर्ण कणकेला असं हाताने तेलाचं असं मुठी आल्यासारखी थोडीशी झाली पाहिजे, मूठ वळल्यासारखी झाली पाहिजे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालूया आणि जसे आपण कणिक भिजवतो तसं घट्ट गोळा भिजवून घ्यायचा. हे पहा छानसा गोळा झाला. आता छान मळून घ्यायला थोडंसं.
आता याचा गोळा तयार करायचा. लाटूही शकता तुम्ही. हे असं करून घ्यायचे, पोळी पुरीसारखं छोटंसं लाटून घ्यायचं. आता ह्याला अशी फोल्ड करायची आणि ह्याला असं असं त्रिकोणी करून असं दाबून द्यायचं. हलक्या हाताने दाबायचं असं. आणि हे असं मी 2-3 करून घेते आधी. समोसाचा शेप म्हणतात तसा करू शकता किंवा तुम्हाला जो आकार पाहिजे तो करू शकता तसा. हलका हाताने दाबायचा. हे पहा, असे पारंपरिक पद्धतीचे आपले हे pange असे ठेवायचे. दोन्ही साईडने आपले हे असे ब्राऊन झाले पाहिजे. हे पहा, असे पलटवून घेऊया. दोन्ही साईडने करायचे आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी तूप टाकते. आणि ह्याला मी झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवू देते. हे पहा, झाकण काढलं आता मी. हे पहा, असे चांगले खरपूस होऊन आले. तुम्हाला हवा असल्यास दुसराही शेप देऊ शकता तुम्ही किंवा कोरडंही भाजू शकता. मी तूप टाकलेलं आहे, कोरडंही भाजू शकता. परत थोडंसं मी तूप घालते याला आणि परत मी एक वाफ येऊ देते. हे पहा, हे झाले आपले. गॅस बंद केला मी आता. हे पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडने छान झालेले आहे.
आता हे गुळासोबत खायचे. गूळ, त्याच्यावर छानसं तूप टाकायचं आणि ह्याच्यासोबत हे खायचे. हे छान पौष्टिक आहे, तुम्ही पण करा. आणि तुम्हाला आवडल्यास असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.